ती डोकरी होती मोठीवाली,
नाही
काढ आता पिशवीत एक एक.
दे आता.
हे येत जातात ते साईड साईडला.
चिंगलो पण, चिंगला पण आहे.
शिंगलाय,
बघ.
शिंगले नसतील.
ए बघ.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सांगितल्याप्रमाणे आज आपण चाललो आहे ते म्हणजेच मुरवाला बाटल्यानी किंवा इतर जे खुबे असतात त्याच्याने मुरवा पकडायच्यात. तर आता आपण घराच्या समोर असणाऱ्या पर्यामध्ये चाललो आहे. हे बघा, हे आपलं घर आहे इकडे आणि हे आपली वाडी आणि हे भात शेती आहे, त्याच्यासमोरच पर्याय आहे आपल्या घराच्या. आणि तिथे आपण सगळे आले, दादा वगैरे भरपूर माणसं आहेत आणि बाटल्या बनवल्यात, रोवली आहे, हे आहे रोवली वगैरे आहे, परडी वगैरे ह्या
That is called कावड्या फूक.
हां कावड्या फोक. हे खुबे भर त्याच्यात अनु.
ह्याच्यात टाकायच्यात ना दगडी खोबे.
हां हे खुबे शोध ह्याच्यात आणि फोड. आधी फरसाण टाक, मग
ते मग.
हे फरसाण टाक,
थोडं थोडं टाक.
थोडे थोडे टाक आणि तिथं लाव, इथं लाव, असे ढोवा ढोवात लाव, तिथं खाली लाव,
एक दगड ठेवायला लागेल ना आतमध्ये.
नाही तर वर.
वरनं ठेव दगड. हा,
हा वरनं ठेव दगड.
एवढं दाखवू.
एवढंसं फरसाण आणून काय करणार?
बस झालं आधी.
ए, थोडं काका, एवढं दाखवू.
हा टाक तेवढं तेवढं. हा
इकडे आणते मी लावतो.
बघा, हा चल वरती वरती वरच्या ढोवात चल,
जा महेश, बघ कसं लावायचं ते. वरच्या ढोहात पण जावा जावा, चला. थोडं थोडं टाक.
इथं लावते. इथे भेटतो.
वरती लाव आधी. हा त्याच्यात सगळं टाका आणि लावा.
चला काका, दगडी टाका आणि लावा. हॅलो रे.
चल चौकात चल, पाय सटकल याच्यावरनं. वर कुठं, इथं लावा अर्ध्यानी.
काका कुवा भेटला.
हा खुबा ठेव, आपल्याला लागल. हा त्या ढोवात लाव.
अरे
हा आधी लाव जा, नंतर शोधू आपण, खुबे शोधू.
लवकर सांगा.
अरे खाली लाव तिथं, चौकात जा, ढोवात लावायचेत आपल्याला.
लावतो काका.
हा लाव, दगड ठेव,
भिजली तर,
मोठी दगड ठेव. पुढं आहे बा, पुढं जा पाण्यात.
भिजली तर मी.
खाली पण लाईनीत आपण लावत चाललोय. तिकडे जायचं आता. मी तिकडे इकडे दोन लावलेत आणि इथे एक लावले, नंतर तिकडे खाली पण लावले त्या साईडला. आणि तिथून परत मग आता जसं जसं पर्यायाने खाली जाणार, तिकडनं परत दुसरा पर्याय ते त्या साईडला जाणार ना. बघा तापाने फनफनलेत पोरं, तरी पण मजा म्हणून आले. बघा खोकतोय आता, डॉक्टरकडनं आलाय. एवढी मजा असते पोरांची गावाला. हात वर कर म्हणजे भिजणार नाहीत. बघा राजने काढलेत बघा. आण आण. हे बघा ह्याच्यामध्ये पण हे फरसाणे ह्याच्यात दिसत आहेत आणि ह्याच्यामध्ये पण आहे. हे बघा काढून दाखवतो, वरून दिसणार नाहीत. चला हे चल खाली.
काका पाहिजे ती पकडू शकते काकांसोबत.
हा चल खुब्याने पकड मग.
हा
इथं पण एक लावले
ते काढून परत लावूया.
मी काढू काका?
बघ.
नाही
पर्या भरपूर आहे, चल पुढे पुढे जाऊया. त्या मोठ्या पर्याला मोठ्या असतील,
हा काय भरपूर ना काका, लई आहे त्याच्यात.
अरे तर
पुढे पुढे जाऊया.
देवा येऊ नको.
ए येऊ नको.
पलटी कर. हा येत आहेत येत आहेत.
तेव्हा इथे इथे चिवडाच सांडला आहे अजून एक. हा ठीक आहे ना.
आणि इकडे
हे घ्या. ए, छत्र्या घ्या. अरे तू घे, तिथेच ठेव.
हे अरे तिथंच ठेव, नाचू नको छत्र्या. पलटीत पटापट येतात वाटतं.
एक अजून बॉटल आहे का?
राजने तिथं लावला नाही, या ढोवात एक आहे, इकडे पलटीने पण पकडतायत.
भेटली चार.
4-5 आल्या
हा पाच दोन. ती बघ घेऊन ये.
त्या खाली पण लावल्या 2. हे टोटल किती होत्या बाटल्या? हे ही बाई, ही इथं आतमध्ये एक बाटली वाहते वाटतं.
नाही लावली.
अरे हा मध्ये फिरते बघ. अगं, आम्हाला एका याच्यात भरपूर भेटल्यात.
मोठे मोठे.
हा मोठ्या मोठ्या आहेत, नेमक्याच येतात. डोकं वर का
याच्यात काहीच नाही.
आतमध्ये ही फिरत होती त्याला त्याच्यात जास्त भेटल्या.
हा
हे पाऊस आला. एवढी मोठी कोणाची? साव्याची. सावकाश.
धर भावी घे, तू लावली होती ना आतमध्ये, त्याच आहे.
ती कुठून आणलीस वरची? जाऊ दे, गेली गेली.
दोन पडले नाही बघ आहे
मोठी मोठी आहे ही बघ.
मोठी.
सोडणार नाहीत पोरं, चिकाट आहेत, चिकट पोरं.
हा त्याच्यात काय
अरे
<laughs> पोरं चिकट आहेत, ऐकणार नाहीत.
काहीच नाही याच्यात.
काय अर्णव
काय रातच्या याच्यात काहीच नाहीये.
काय नाही, मग दुसरीकडे लाव. हे घे, हे याच्यात फरसाण टाक आणि दुसरीकडे लाव.
धर
सगळ्या याच्यात नवीन फरसाण टाका.
दे.
अरे ते दोन काढू का तिकडचे? अरे इकडे आणि ते तिकडे आहे.
थांब जरा. हा नाही आधी थांब.
तुला त्याच्यावर पाणी पी.
अरे पाणी दमलाच.
ए मया, मला वाटतं तुला म्हणत होतो ना इथं आपण लावून ठेवूया.
हा हा
हे बघ मगाशी ते मोठे मोठे सापडले ना त्याच्यातच बघ.
हा हा मी इथं अजून फरसाण टाक. हे बघ मोठी गावले रे,
अजून आहे काय बघू.
हे बघ एवढ्या.
ते इकडे एक बॉटल दे आमच्याकडे इथं.
ह्याच्यात अजून फरसाण टाक,
हे पार्सल लावून
लावून राहू दे इथं आतमध्ये.
एक बॉटल अरे माझ्याकडे आहे तो मामा काय
अजून फरसाण टाक थोडस. हे घे, हे घे फरसाण, फरसाण टाक थोडं.
ए बाहेर नाही त्याला, बाहेर नाही.
आम्ही चाललोय आता घायपातीत खाली पर्यामध्ये, याला घायपाती म्हणतात. हा बघा इकडनं वरतून वाट आहे आणि इकडनं असं पाणी जातं. आवाज नाही येणार, पाण्याचा जास्त आवाज येईल. आता कसं जवळ पकडलाय कॅमेरा त्याच्यामुळं. खालनं आता वर येतो आम्ही. हे चढायला थोडं अवघड आहे, त्याच्यानं जायला लागणार सावकाश सावकाश. कधी कधी बुलबुटीत असतं, कधी कधी चांगल्या दगडी असतात. या बघा, हे बघा दगड काढून ठेव एका साईडला, भेटतं पाहिजे.
याच्यावर
गावले बऱ्याच.
हे कुठे अजून?
हे इथं लावले, काढू.
हा तुम्ही
आहे
आहेत
बाऱ्याचे हाय हाय.
बघ.
एकत्रच होते.
हा
नाही एकच आहे.
मला नाही दिसली. ती डोकरी होती मोठीवाली.
चार
नाही
काढ आता पिशवीत एक एक.
धर आता.
हे येत जातात ते साईड साईडला.
चिंगलो पण, चिंगला पण आहे.
शिंगलाय, शिंगले नसतील.
ए बघ
अशा डोकरीवाल्या मुरवा भेटल्या. खाऊन बघ पोट भरलंय त्यांचं.
माजले.
हे बघ, हे बघ कसले फुले.
लय काय काय मोठे आहेत नदीच्या असतात तशा.
हा अजून आहेत काय?
ज्यांना ह्याच्यात राहायचं आहे.
हा काय काय उतानी झालेत आतमध्ये.
आमच्या घराजवळचा वॉटरफॉल. अर्णव तिथं बसलाय आणि आम्ही आता चाललोय घरी. आम्हाला बऱ्याच अशा मुरवा भेटल्यात, पण पाणी जास्त आहे ना, त्याच्यामुळं मुरवा कमी भेटतायत.
इथल्या काढल्या काय?
काढल्या ह्या बघ, ह्यात ह्या बघा बाटल्या. चल, भारी आहे ना आंघोळ करायला. करायची काय?
कसं काय?
नको नको, चल भिजशील. शिव मजा घेते. शेवटची बाटली लावून गेलो तर खाली शिव काढणार. अगं उचल उचल उचल,
अरे देवा,
गेल्या वाटतं.
काय आहे?
काढ आणि धुवून घे. हे काढायची उलट तिरकी कर, अशी आता नको काढू, ते आपोआप येईल. हा तिरकी कर त्या ह्याच्यात. हा झटकू नको, येईल ते आपोआप. हा ती बघ तेवढीच होती ना.
अजून हाय
बघ सरळ कर, सरळ कर, सरळ कर. हा सरळ कर आणि बाहेर काढ तिला.
दोन आहेत.
बऱ्याच भेटलेत आपल्याला तशा. ते डबा आहे तिथं आतमध्ये ठेवलेला. भेटल्यात, बऱ्याच भेटल्यात. ह्याच्यात 3-4 भेटल्या.
हा डावा म्हणून टाकला.
चल
बघू किती सापडले.
जा आता घरी गेल्यावर बघ, पाऊस यायचा आहे.
अरे
पाणी
बघा शेवटपर्यंत किती राहिलेत मेंबर आमचे. 1 2 3 5 जण, मी एक.
किती राहिले?
बेडा आला बेडा, मारुडी. छोटी गर्दी, छोटी गर्दी आमची. भात बघा केवढं वाढलंय. आता हीच आमची घर आहे इथं जवळच. छोट्याशा पर्याला छोट्या मुरवा, छोटे मासे. चल आता काय आहे तिथं?
नाही, मला वाटलं इथं लावलंय.
नाही लावलंय. चल इथं मुरवून भेटतील. ही एक टेक्निक भारी आहे हा, पण आहेत काय थोडा वेळ लागतो असं यायला जवळ, नंतर भेटतात.
नाही.
नाही आहेत? ढोव कमी झाले ना नदीला पर्याला, त्याच्यामुळे. चल.
पंधरा भेटले हे ते. तिकडे दे. हाय.